शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
आडगाव मारुती मंदिर येथे नाशिक येथील नाशिक मनपाच्या अंतर्गत पंचवटीत असलेल्या सर्वात मोठे गाव असलेल्या आडगाव येथे मारुती मंदिर येथे राजमाता जिजाऊ यांची 428वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव सोहळा 2026चे अध्यक्ष सुनील जाधव यांच्या हस्ते जिजाऊ मातेचे प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला.
आडगाव सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीनं अध्यक्ष सुनील जाधव, उपाध्यक्ष प्रकाश दादा शिंदे, त्याचप्रमाणे सर्व कार्याध्यक्ष विशाल शिंदे आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांच्या वतीने सालाबादप्रमाणे आडगाव शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या या उत्सव सोहळ्याच्या निमित्तानं 12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब यांचा जयंतीचा उत्सव, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद यांचा युवक महोत्सव आज या ठिकाणी समस्त आडगावकरांच्या वतीनं या ठिकाणी आडगाव नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या वतीनं 19 फेब्रुवारी रोजी 2026 या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं हा प्रथम सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला असून सालाबादप्रमाणे शिवजन्मोत्सवसुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रामधील एक आगळा वेगळा 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सोबत घेऊन राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांना स्वराज्य घडवण्याची ज्या ठिकाणी शिकवण दिली, त्या शिकवणीचा अंमलबजावणी करून आडगावकर समस्त सकल मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, हा समस्त समाज या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा करत असतो आणि त्याची नांदी म्हणून या ठिकाणी आज जिजाऊ मातांचा या ठिकाणी भव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
यांची आज 428वी जयंती आहे. या जयंती दिनानिमित्त आज आडगावकरांच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्व आडगाव ग्रामस्थ उपस्थित होते आणि जयंतीचा कार्यक्रम पार पडला.
यावेळी उपाध्यक्ष प्रकाश शिंदे, प्रवीण हंडोरे, सुदाम दुशिंग, रवी धारबळे, रोशन नवले, अनिल मते, सुरेश धोंडगे, ओमकार बोढाई, मल्हारी मते, दामू अण्णा शिंदे, सुरेश मते, संजय शिंदे, शेखर लबडे, कैलास शिंदे, प्रभाकर माळोदे, पोपट शिंदे, सागर माळोदे, दत्तू शिंदे, सुनील मते, उमेश शिंदे, नामदेव शिंदे, जयवंत जेजूरकर, संजय शिंदे, सुनील मते, संदीप बुनगे, विलास मते, अभय माळोदे, माऊली माळोदे, समाधान राऊत, रणजित राऊत, राजीव धोंडे, लक्ष्मण जाधव, विठ्ठल जाधव, मधुकर शिंदे, महेश माळोदे, गोटू शिंदे, विक्की जाधव, संदीप शिंदे, बाजीराव महाले, तानाजी जाधव, नामदेव शिंदे, जयवंत जेजूरकर, रवींद्र जाधव, बालाजी माळोदे, रिद्धेश निमसे, रामभाऊ जाधव, मनीषा बागुल, मथुरा गांगुर्डे, भाऊसाहेब निमसे, इंदुबाई खेताडे, ऐश्वर्या लाड जेजूरकर आदींनी उपस्थिती लावली. तर सर्व पक्षीय उमेदवार, पदाधिकारी आणि आडगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. NCN न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.